मराठी मालिकांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्रींना आणि त्यांच्या अभिनयाला प्रेक्षकांची खूप पसंती मिळते. त्यांच्या रिअल लाईफबद्दल, त्यांच्या आवडीनिवडींबद्दल, त्यांच्या पेहरावाबद्दल खूप चर्चा रंगतात. असं म्हटलं जातं, कलाकाराचे जीवन हे खुली किताब असतं. या साऱ्यांबरोबरच त्यांच्या मानधनाची चर्चा देखील नेहमीच रंगलेली असते. चला तर मग पाहूया सर्वात जास्त मानधन घेणाऱ्या मराठी मालिकांमधील टॉप 3 अभिनेत्री कोणत्या आहेत. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया सर्वात जास्त मानधन घेणाऱ्या अभिनेत्री आणि त्यांचं मानधन किती. मराठी मालिकांमध्ये अभिनेत्रींचं मानधन त्यांच्या लोकप्रियतेवर आणि मालिकेच्या TRPवर तसेच त्यांच्या भूमिकेच्या महत्त्वावर ठरतं. मुख्य नायिका असल्यास मानधन जास्त असतं, तर सहाय्यक भूमिका असल्यास थोडं कमी असतं. चला तर मग पाहूया. तिसऱ्या क्रमांकावरती आहे अभिनेत्री ईशा केसकर, जी आपल्या प्रभावी अभिनयासाठी आणि सतत लोकप्रिय मालिकांमध्ये झळकण्यासाठी ओळखली जाते. सध्या ती लक्ष्मीच्या पावलांनी या स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेमध्ये कला ही भूमिका साकारत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका TRPच्या यादीत नेहमीच टॉप 5 मालिकांमध्ये असते. ईशा केसकरची कला ही भूमिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली आहे. कला अद्वैतच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. अभिनेत्री ईशा केसकरचं दर एपिसोडचं मानधन 30,000 रुपये इतकं आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे अभिनेत्री जुई गडकरी, जी गुणी आणि नैसर्गिक अभिनय करणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. जुई गडकरी सध्या ठरलं तर मग या मालिकेत काम करत आहे. ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये नेहमीच नंबर 1 वरती असते. ठरलं तर मग मालिकेतील जुईची सायली ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांची आवडती जोडी आहे. अभिनेत्री जुई गडकरी एका एपिसोडचं मानधन तब्बल 35 ते 40 हजार रुपये इतकं घेते. आणि आता पहिल्या क्रमांकावरती कोणती अभिनेत्री आहे जाणून घेऊया. पहिल्या क्रमांकावरती आहे अभिनेत्री तेजश्री प्रधान, जी प्रेक्षकांच्या हृदयात कायमस्वरूपी स्थान मिळवून आहे. तिचं मानधन हे मालिकांच्या जगात सर्वाधिक समजलं जातं. तेजश्री प्रधान ही नॅचरल अभिनयासाठी ओळखली जाते. रोखठोक मत आणि सडेतोड उत्तर देणारी तेजश्री प्रधान सध्या झी मराठी वाहिनीच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत स्वानंदीची भूमिका साकारत आहे. ही मालिका नुकतीच सुरू झाली असून प्रेक्षकांच्या मनात या मालिकेने घर निर्माण केलं आहे. स्वानंदीच्या भूमिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. लवकरच ही मालिका झी मराठीची नंबर 1 मालिका बनण्याच्या मार्गावरती आहे.
अभिनेत्री तेजश्री प्रधान एका एपिसोडसाठी तब्बल 45 ते 50 हजार रुपये इतकं मानधन घेते. या अभिनेत्रींचं मानधन जास्त असण्यामागं काही महत्त्वाची कारणं आहेत. ती कारणं म्हणजे मालिकेची TRP कायम उच्च असणं, अभिनयाबरोबरच नृत्य, होस्टिंग किंवा जाहिरातींमधून प्रसिद्धी मिळवणं किंवा सोशल मीडियावर मोठा फॅनबेस असणं. तर मित्रांनो, या होत्या मराठी मालिकांमधील सर्वात जास्त मानधन घेणाऱ्या टॉप 3 अभिनेत्री. त्यांच्या मेहनतीमुळे, प्रतिभेमुळे आणि लोकप्रियतेमुळेच त्या या स्थानावर पोहोचल्या आहेत. यापैकी तुमच्या मते कोणत्या अभिनेत्रीचं मानधन सर्वात जास्त असायला हवं? तुमची आवडती अभिनेत्री कोण हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.